नव्या कररचनेत बारा लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त, नोकरदारांना मोठा दिलासा, पंचवीस लाखांवर तीस टक्के टॅक्स. कॅन्सरवरील औषधं, टीव्ही, मोबाईल, इलेक्ट्रिक वाहनं स्वस्त होणार. चामड्याच्या वस्तू आणि खेळणींसाठी कमी पैसे मोजावे लागणार. सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये कॅन्सरवर उपचार होणार, तर प्राथमिक आरोग्य केंद्र ब्रॉडबँडनं जोडणार. देशातल्या शंभर जिल्ह्यांमध्ये कृषी धनधान्य योजना राबवणार. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा पाच लाखांपर्यंत वाढवणार, तर उत्पादन वाढीसाठी कापूस उत्पादन मिशनची स्थापना. पाच वर्षात मेडिकल कॉलेजमध्ये पंच्याहत्तर हजार जागा वाढवणार, तर तेवीस I I टीमधील जागांमध्ये दुप्पट वाढ. सर्व सरकारी शाळा ब्रॉडबँडनं जोडणार. बजेटनंतर मार्केट आपटून पुन्हा सावरलं, मात्र ब्याऐंशी मिनिटात गुंतवणूकदारांचे सुमारे अडीच लाख कोटी रुपयांचं नुकसान.